नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता pachvi परिसर अभ्यास 2 पाठ क्रमांक 1 itihas mhanje kay या पाठाचा swadhyay बघणार आहोत. या पाठामध्ये आपल्याला 5 प्रश्न आहेत. या पेजवर 3 प्रश्न आणि पुढच्या पेजवरती 2 प्रश्न आहेत. त्यामधील प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अप्रश्न, भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे itihas. हा प्रश्न, itihas केवळ टिंबटिंब आधारे लिहिला जात नाही. उत्तर कल्पनेच्या. प्रश्न क्रमांक 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? उत्तर, प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरविण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात. हा प्रश्न, स्वातंत्र्य प्राप्ती ही घटना कोणत्या कृतीचा परिणाम आहे? उत्तर, स्वातंत्र्य प्राप्ती ही घटना आपला स्वतंत्र लढा या कृतीचा परिणाम आहे. ही प्रश्न, इतिहासाच्या अभ्यासामुळे कोणती गोष्ट शक्य होते? उत्तर, इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय आणि अनिष्ट काय यांचा अभ्यास करणे शक्य होते. प्रश्न क्रमांक 3, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ प्रश्न, itihas हे शास्त्र आहे असे का म्हटले जाते? उत्तर, भूतकाळातील घटना पुन्हा जशाच्या तशा घडवून आणण्याचा प्रयोग करणे शक्य नाही. इतिहासातील पुरावा शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळविण्यासाठी शास्त्रीय पद्धतींचाच उपयोग केला जातो. आवश्यकता भासल्यास इतर शास्त्रांची देखील मदत घेतली जाते. itihas केवळ कल्पनांच्या आधारे लिहिला जात नाही. हे सर्व विचारात घेऊन itihas हे शास्त्र आहे असे म्हटले जाते.
प्रश्न आ आहे, गावाच्या विकासात अडथळे कसे निर्माण होतात? उत्तर, माणसाच्या व्यक्तिगत किंवा सामूहिक कृतींच्या परिणामांतून मानवी समाजाच्या प्रगतीसाठी पोषक किंवा हानिकारक वातावरण तयार होत असते. एखाद्या गावात गावातील लोक एकजुटीने सगळी कामे पार पाडतात तेव्हा गावाचा विकास उत्तम रीतीने होतो. ज्यावेळी गावातील लोकांमध्ये काही कारणाने एकजूट होत नाही तेव्हा गावाच्या विकासात अडथळे निर्माण होतात.
प्रश्न क्रमांक 4, संकल्पना चित्र तयार करा. itihas कोणाकोणाचा असतो? इथे गावाचा, माझा आणि शाळेचा दिलेला आहे. तर बघा उत्तर, itihas जिल्ह्याचा असतो, राज्याचा असतो, त्यानंतर देशाचा असतो, जगाचा itihas असतो आणि मानवी संस्कृतीचा itihas असतो. प्रश्न क्रमांक 5, पुढील तक्त्यात इतिहासाच्या साधनांचे वर्गीकरण करा. इतिहासाची साधने हे दिलेले आहेत इथे सर्व, तर यांचं आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. तर हे बघा, भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने. भौतिक साधने कुठले आहेत? नाणी, किल्ले, भांडी, वाडे, स्तंभ आणि लेणी हे आहे भौतिक साधने. लिखित साधने पत्रव्यवहार, ताम्रपट, शिलालेख, चरित्र ग्रंथ. मौखिक साधने जात्यावरील ओव्या, लोकगीते, लोककथा. आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.